स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूकची तयारी सुरू झाली असून राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे हे आज जळगाव जिल्हा दौऱ्यावर होते. त्यांनी जळगावात आढावा बैठक घेतली असून या बैठकीला राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर, युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण, माजी खासदार आनंद परांजपे व जळगाव जिल्ह्यातील माजी मंत्री गुलाबराव देवकर, माजी मंत्री सतीश पाटील, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष संजय पवार, महानगर अध्यक्ष अभिषेक पाटील, महानगर जिल्हाध्यक्ष रवींद्र नाना पाटील, जिल्हाध्यक्ष उमेश नेमाडे, महानगर जिल्हाध्यक्षा कल्पना पाटील, महिला महानगराध्यक्षा मिनल पाटील, युवती जिल्हाध्यक्ष अभिलाषा रोकडे यांच्यासह राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांची मोठ्या संख्येने यावेळी उपस्थिती होती. आगामी निवडणुकांची तयारी ही सुरू असून जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका निवडणुकीच्या तयारीला सर्व कार्यकर्त्यांनी लागावे अशा सूचना यावेळी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांनी आज दिनांक 3 जुलै रोजी दुपारी 3 वाजता MIDC येथील हॉटेल इन्फिनिटी येथे दिली आहे. नेमकं या संदर्भात ते काय बोलले आहेत ते जाणून घेऊया. यावेळी माजी आमदार मनीष जैन, माजी आमदार कैलास बापू पाटील, राष्ट्रवादीचे धरणगावचे माजी नगराध्यक्ष ज्ञानेश्वर महाजन, वैद्यकीय महाआघाडीचे अध्यक्ष महानगरचे विकी राजपूत, दीक्षा रेंगडे यांच्यासह पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती. या संदर्भात राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
की आता आपल्याला अधिक जनाधार वाढवण्याची आवश्यकता आहे. सर्व घटकांच्या पुढे जाण्याचा आपण प्रयत्न करूया. दादांच्या माध्यमातून मिळणाऱ्या योजना परिणामकारकरित्या राबवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता पूर्ण ताकदीने, पूर्ण क्षमतेने त्या ठिकाणी काम करतोय. भावना उराशी बाळगून आपल्याला त्या ठिकाणी काम करायचं आमचा प्रयत्न आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पूर्वी एसओच्या निवडणुका करायच्या. ग्राम पातळीवरती काम करणारा छोटा मोठा पक्षाचा कार्यकर्ता पक्षासाठी त्या ठिकाणी काम करत असतो, किमान त्याला एसओ म्हणून नेमून त्याला त्याला सन्मान करतो आहोत. हे काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला उद्याच्या कालावधीमध्ये करायचं आहे. त्याचं धोरण ठरलंय, त्याची अंमलबजावणी कशी करायचं आहे ते निर्णय झाला आहे. माझ्या स्वतःचा प्रदेशाध्यक्ष म्हणून हा प्रयत्न राहील की पुढच्या महिना दीड महिन्यामध्ये एसओच्या नेमणुका जितक्या प्रमाणामध्ये आपल्या वाट्याला येतील तितक्या प्रमाणात, पण शेवटी युती आहे, ज्या प्रमाणामध्ये आपल्या वाट्याला येतील त्या तालुका स्तरावरच्या, ग्राम पातळीवरच्या, जिल्हा स्तरावरच्या एकदा समितींच्या नेमणुका झाल्या की आपापच कार्यकर्त्याला त्या ठिकाणी एक सन्मान मिळेल.
पक्षाचा झेंडा घेऊन ज्यावेळेला तो संघर्ष करत असतो त्यावेळेला त्या संघर्षाचा योग्य तो सन्मान पक्षाच्या माध्यमातून त्याचा त्या ठिकाणी घेतला गेलेला आहे. या पद्धतीने आपण काम करण्याचा निश्चितपणे प्रयत्न करू. आपण मगाशी म्हणालात या वेळेला अवकाळी पाऊस झाला, यावेळेला मे महिन्यामध्येच पाऊस पडला, माझ्या कालावधीमध्ये खूप केळीचं नुकसान त्या ठिकाणी झालं. राज्य सरकारने या बाबतीमध्ये काहीतरी उपाययोजना केली पाहिजे. आज या ठिकाणी मी मागणी करतोय सरकारकडे, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं जे काही नुकसान झालं असेल त्या शेतकऱ्यांना स्वतंत्र निकष लागवत एनडीएफच्या निकषाच्या पलीकडे जाऊन राज्य सरकारने त्या ठिकाणी मदत केली पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जळगावची मागणी आज राज्य सरकारकडे आपण त्या ठिकाणी करतो आहोत. याचं कारण उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्याला अधिक गतीने त्या ठिकाणी काम करण्याची आवश्यकता आहे. ज्या ज्या ठिकाणी शक्य असेल त्या ठिकाणी अधिक पक्ष मजबूतीच्या कामाला आपण वेळ त्या ठिकाणी द्यावा.